माहेरची साडी मराठी चित्रपट एकोणीसशे एक्क्याण्णव, सामाजिक, पस्तीस मिमी, रंगीत, शंभर मिनिटे, प्रमाणपत्र क्रमांक बी. निर्मिती संस्था ज्योती पिक्चर्स, निर्माता विजय कोंडके, दिग्दर्शक विजय कोंडके, कथा केशव राठोड, पटकथा अण्णासाहेब देऊळगावकर, संवाद अण्णासाहेब देऊळगावकर, संगीत अनिल मोहिले, छायालेखन चारुदत्त दुखंडे, संकलन विश्वास अनिल, गीतलेखन जगदीश खेबुडकर, कला मनोहर आचरेकर, रंगभूषा महादेव दळवी, केशभूषा कमल पाटील, वेशभूषा श्याम कांबळे, माधव मेन्स मोडस, उदय टेलर्स, बिपिन तन्ना आष्टेकर, शगुन, नृत्य दिग्दर्शक सुबल सरकार, स्थिरचित्रण सुरेश देशमाने, साहस दृश्ये अकबर शरीफ, गीतमुद्रण रेडिओवाणी प्रमोद घैसास, विजय सिने साऊंड पाताडे, प्रसिद्धी संकल्पना बॉम्बे पब्लिसिटी, जाहिरात श्रीकांत घोंगडे, ध्वनिमुद्रक अश्विन वाव्हळ, ध्वनिमुद्रिका कॅसेट्स. प्रिझमने गीतांची ध्वनिफीत आणि संवादाची खास ध्वनिफीत काढली. पुनर्ध्वनिमुद्रण Prashant S K Singe, special effect Dev art, poster design Venus art Samarth arts. कलाकार विक्रम गोखले, आशालता, रमेश भाटकर, अलका कुबल, अजिंक्य देव, किशोरी शहाणे, विजय चव्हाण, चारुशीला साबळे, भालचंद्र कुलकर्णी, उषा नाडकर्णी आणि राघवेंद्र कडकोळ. पार्श्वगायक आशा भोसले, सुधीर फडके, सुरेश वाडकर, उत्तरा केळकर आणि ज्योत्स्ना हर्डीकर.